केसरकरांनी या भागामध्ये काही केलं नाही. दोनदा त्यांनी खो घातलाय. मी स्थानिक आमदार आहे, मी स्थानिक मंत्री आहे. आज त्यांना युती आठवते, पण ते पाच वर्ष या भागातले काही पालकमंत्री होते. एक रुपया भारतीय जनता पक्षाला दिला तर सांगा. तेरा वर्ष आमचा जिल्हा सातत्याने Maharashtra त नंबर एक ला राहील. माझं जर म्हणणं त्यांना त्यांच्या खात्यातलं काय समजत नाही, हे माझं जाहीर म्हणणं आहे, मी त्यांच्या समोर पण बोलतो. आणि केसरकर साहेबांनी आठ वर्षात मंत्री असताना हे हे गोष्टी ह्या या निर्णय घेतले. एकदा सांगावं ना जनतेला, एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे. की मला सीट पाहिजे असं मी म्हणून भांडतो असा विषय नाहीये. केसरकर साहेब आज बाबा आठ वर्ष इथले मंत्री आहेत, काय बाबा दिवे लावले हे कधीतरी Maharashtra ला समजू देत ना. एकाने गाळ मारली पण आपण वाचून नाही मारत. आणि या जनतेमधला उद्रेक जर आम्ही नाही केला तर लोक आम्हालाही उद्या शिव्या घालतील. ते केसरकर मुंबईत राहून हे समजणार नाही इथल्या लोकांचं दुःख आहे ते. आता त्यांच्याकडे जादू आहे ती तुम्हाला मी खाजगीच सांगेन, पण ती जादू सांगण्यासारखी नाही.
गेल्या निवडणुकीमध्ये रायगडमध्ये महेश बालदी पॅटर्न उपयोगात आणण्यात आला. महेश बालदी हे खरं तर नितीन गडकरी यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जायचे, पण तिथली जी काही प्राप्त परिस्थिती होती त्यामुळे महेश बालदी यांनी स्वतःची यंत्रणा आणि अपक्ष निवडणूक लढवून ते जिंकून आले आणि त्यानंतर त्यांनी भाजपला मदत केली. आता अशाच पद्धतीचा हा बालदी पॅटर्न Maharashtra च्या राजकारणात लोकप्रिय होताना दिसतोय आणि या बालदी पॅटर्नचा सगळ्यात पहिला झटका हा Maharashtra चं एक टोक असलेल्या बांद्यामध्ये किंवा सावंतवाडी मतदारसंघामध्ये अंमलात येताना दिसतोय. काय नेमकं हा बालदी पॅटर्न काय आहे आणि हा पॅटर्न कोकणामध्ये उपयोगात येईल का आणि त्या पॅटर्नचा एक ज्याला आपण म्हणतो की पुरस्कार Rajan Teli करणार का?
एक गोष्ट आपल्या माध्यमातून Maharashtra ला पण समजली पाहिजे की सावंतवाडी विधानसभेमध्ये आज सत्तर टक्के ग्रामपंचायती भारतीय जनता पक्षात. आज इथले या तालुक्यामध्ये तीन तालुके येतात या विधानसभेमध्ये, तीन इथले खरेदी विक्री संघ आहेत, तेच भारतीय जनता पक्षात. तीन नगरपालिका येतात, त्यातल्या तिन्ही नगरपालिका आज भारतीय जनता पक्षाकडे होत्या, आता दोन ठिकाणी प्रशासक आहेत. इथले स्थानिक आमदार Deepak Kesarkar असताना सुद्धा, पालकमंत्री असताना सुद्धा आमच्याकडे दोडामार्ग आणि आमचं वेंगुर्ला या दोन्ही नगरपालिका भारतीय जनता पक्षाकडे. आज आमची पक्षाकडे अशी मागणी आहे, जर सत्तर टक्के ग्रामपंचायती आमच्याकडे आहे, इथल्या विविध कार्यकारी संस्था जवळजवळ ऐंशी टक्केच्या जवळपास आमच्याकडे आहे, आज जर तिन्ही खरेदी विक्री संघ आमच्याकडे आहे, जर आमच्या तिन्ही नगरपालिका आमच्याकडे आहे, आज भारतीय जनता पक्षाची ताकद ही केवढी तरी इकडे वाढलेली आहे. आणि म्हणून आम्ही पक्षाकडे, पक्षाच्या माननीय अध्यक्ष बावनकुळे साहेबांना विनंती केली आहे की सीट अदला बदलीमध्ये ही सीट आम्हाला या ठिकाणी द्यावी. आणि त्याही पलीकडे म्हणजे माझं काय केसरकरांचं वैर नाही, परंतु केसरकरांनी या भागामध्ये काय केलं नाही. म्हणजे प्रामुख्याने जर विचार केला तर इथे रोजगाराचा प्रश्न फार मोठा आहे.
आज गोव्यावर आम्ही जवळजवळ पूर्णपणे गोव्यावर आरोग्याला अवलंबून आहे, आम्ही रोजगाराला अवलंबून आहे. रोजगाराला आमची ह्या बॉर्डरची मुलं ही अपडाऊन करतात आणि कुठंतरी महिन्यात एखादा ऍक्सिडेंट जातो, एक दोन तीन महिन्यात एखादा दगावतो. आम्ही काय सांगायचं त्या लोकांना? आडाळीसारखी M I D C राणेसाहेब industry minister असताना झाली दोन हजार आठ मध्ये, आजही तिथे काय नाही. मी सत्तेत जरी असलो तरी लॉंग मार्च मोर्चा काढला, तर शेवटी इथल्या जनतेचा आणि इथल्या तरुणांचा प्रश्न. आज तोच प्रश्न आरोग्याचा आहे. मल्टीपर्पज हॉस्पिटल होणार म्हणून जवळजवळ सात वर्षापूर्वी तिथं भूमिपूजन झालं, आजही त्याची सुरुवात नाही. तुम्ही बघितलं तर इथे शंभर मीटरवर केसरकर साहेब राहतात, त्यांच्या समोर तिथे एस टी स्टँड आहे, तिथे जाण्यासारखी काय शौचालयाला जातील, महिला जातील, काय जातील, काय परिस्थिती तरी बघा, म्हणजे शंभर फुटावर पण ते नाहीये, तरी तिथे काय होत नाही. लोकांच्या प्रामुख्याचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न कुठलेही सुटताना दिसत नाही. पूर्वी दंडवते साहेबांच्या काळात इथे उषा इस्पात कंपनी होती, नंतर ती टाटा मेटलिंग मध्ये झाली, ती बंद पडली. आज उत्तम स्टीलने इथे तीन हजार जवळपास एरिया जागा खरेदी केली, त्याच्यात कुठं पत्ता नाही. पंधरा वर्ष आमदार जो या ठिकाणी राहिला आणि आठ वर्ष त्यातले मंत्रीपद, त्यातलं काही जर इथे इथल्या लोकांना उपयोग नसेल तर मी माझ्यासाठी नाही मागत आहे, इथल्या जनतेसाठी हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाला सुटावा, इथे नवीन कोणतरी आमदार व्हावा.